नमस्कार. स्पर्धेला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्यामुळे स्पर्धकांचे क्रमांक लावलेले नाही.
त्रिशंकू. तालुक्याच्या गावातलं छोटंसं हॉस्पिटल. महादू एका खोलीच्या छताला लोंबकळून हताशपणे खालचं दृश्य पाहत होता. अनेक वर्ष रंगरंगोटी न केलेल्या खोलीनी अशी निर्विकार चिरफाड बरेचदा पाहिली होती. खोली वर्षानुवर्ष भिंतीवर साठलेली धूळ गिळत गप्प राहायला शिकली होती. महादूला मात्र खालच्या टेबलावर स्वतःच्या शरीराचे होणारे वाभाडे बघवत नव्हते. इथून बाहेर पडून सदाशिव दूर जाण्याआधी त्याला अडवून जाब विचारणं अत्यंत जरुरी होतं. पण बाहेर झेप घेण्याचा प्रयत्न केला की स्प्रिंगने खेचल्या गेल्यासारखा तो कापून ठेवलेल्या त्याच्याच देहाकडे ओढला जायचा आणि तिथून छताकडे ढकलला जायचा. हे काय चाललंय? महादू आपण या विचित्र प्रकारात कसे अडकलो हे आठवू लागला. हायकोर्ट जिल्ह्याच्या गावी होतं. तिथे दोन चार दिवस तरी राहावं लागणार होतं. तशी तयारी करून महादू निघाला होता. गेली दोन वर्ष मोठा भाऊ सदाशिवबरोबर प्रॉपर्टीचं भांडण सुरू होतं. त्यामुळे घरच्या सगळ्यांचंच मनस्वास्थ्य बिघडलं होतं. कोर्टाच्या चकरा, वकिलांच्या बोडख्यावर पैसे ओतणं, ते सगळे त्रास एक वेळ सहन करता येतील, पण शेजारीच राहणाऱ्या सदाशिवच्या कुटुंबाशी रोजच्या कटकटी आणि हमरी तुमरी आता नको झाल्या होत्या. आज भाऊ काय नवं त्रांगडं उभं करेल ह्याच्या चिंतेमध्ये सगळा वेळ जायचा. लहानपणी जीवाभावाने गळ्यात गळे घालून महादू सदू एका जमिनीच्या तुकड्यासाठी एकमेकांचे गळे देखील कापायला तयार झाले हे गावातील लोकांच्या पचनी पडत नव्हतं. पण जळे त्याला कळे. बस बस एका थांब्यावर उभी राहिली तेव्हा महादू पाय मोकळे करायला खाली उतरला. त्याने पाहिलं, मागच्या भागात बसलेला सदा देखील उतरण्याच्या तयारीत होता. हा खाली उतरतोय म्हणजे नक्कीच चहाच्या टपरीवर तोंडावर तोंड पडणार. महादू चहाची तल्लफ टाळून दूर झाडाखाली जाऊन उभा राहिला. प्रॉपर्टीच्या भांडणाने हुकुमाचे कुटुंबाचे सगळे विश्वच गढूळलं होतं. वडील वारल्यानंतर भावाभावात समझोता करावं असं कुणीच मोठं नव्हतं. भांड्याला भांडी आपटत प्रकरण केव्हाच विकोपाला गेलं ते कळलंच नाही. वडिलांनीच जाता जाता सगळा घोळ करून ठेवला होता. शेती त्यांची स्वकष्टाची मालमत्ता होती खरं, पण म्हणून मृत्यूपत्रात ती सगळी मोठ्या मुलाच्या नावाने करून ठेवावी यात काय अर्थ होता? आपलेही भावानुबंध लहानपणापासून शेतात गुंतले होतेच ना, आणि आपण सदाच्या बरोबरीने किंबहुना जास्तच काम बघितलं होतं.
असं असताना वडिलांनी आपल्यावर हा अन्याय का करावा? छताला लटकत असलेल्या महादूला अजूनही विश्वास वाटत नव्हता. तात्याजी असे मृत्यूपत्र करूच कसे शकतात? आई गेल्यानंतर शेतावरची छोटीशी झोपडी सोडून ते सदाशिवकडेच राहत होते. त्याच काळात सदाशिव आणि त्याच्या बायकोने तात्याजींवर भूल टाकून जमीन स्वतःच्या नावावर लिहून घेतली होती हे नक्की. आपल्याला कधी वाटायचं आपलंच चुकलं असेल किंवा खरं तर आपल्या बायकोचं. तात्याजींची तब्येत शेवटी शेवटी खूप खराब होती. सदाला म्हणे त्याच वेळेस काही अडचणी होत्या, वडिलांना तुझ्याकडे ठेव असे तो आपल्याला म्हणाला. पण आपल्या बायकोने खूप गजब केला होता. आजारी म्हाताऱ्याची सेवा करणं तिला मुळीच कबूल नव्हतं. बायकोने नाना परी करून सासऱ्याला सांभाळणं टाळलं होतं. आपणही मूर्ख, म्हाताऱ्याला आजारपणात कसं सांभाळायचं म्हणून घाबरून कळत न कळत बायकोला साथच दिली. आणि मग तात्याजी मरेपर्यंत सदाकडेच राहिले होते. या बायका पण ना, राहिला असता म्हातारा आपल्याकडे एक दोन वर्ष खाट पकडून, असं काय मोठं संकट होतं? पण त्यांच्या गरजेच्या वेळी नाही म्हणून आता आपले मोठे नुकसान करून घेतलं ना. आणि आता सासऱ्याने जमीन नाही ठेवली तर हीच बायको त्याच्या नावाने शंख करते. आत्तापर्यंतच्या कामकाजानंतर आपल्या बाजूने निकाल लागले लागण्याची शक्यता कमीच वाटत होती. मृत्यूपत्रात अगदी स्वच्छ उल्लेख होता की तात्याजींनी सर्व जमीन स्वकष्टाने खरेदली होती आणि शेवटच्या दिवसात आधार म्हणून ती सदाच्या नावाने केली होती. वकिलांच्या सांगण्यावरून आपण दावा ठोकला. हे खोटे मृत्यूपत्र आहे आणि तसेही आपला देखील शेतीच्या कष्टात भाग होता म्हणून शेतजमिनीत वाटा देखील हवा. पण त्यात अर्थ नव्हता. हे आपल्या वकिलाला देखील माहीत असावं. फी वाढवण्यासाठी उगाचच तारखा घेऊन आपल्याला लुबाडीत असावा. छे, सगळंच चुकलं. ठेवायला पाहिजे होतं म्हाताऱ्याला दोन वर्ष घरी. कोर्टात केस लागेपर्यंत दुपार टळून गेली. त्यानंतर बराच वेळ वकील एकमेकांशी वाद घालत होते. साक्षीदारांना विचारत होते. हाती काहीच लागत नव्हतं. कोर्टाची वेळ बी संपली. जज म्हणाले, उद्या पुढे चालू ठेवूया. सकाळी पहिली तुमचीच बारी लावतो. अरे तिच्या गावाला परत जाऊन सकाळी पुन्हा येणं पुढं पुन्हा येण्यात काहीच मतलब नव्हता. त्यापेक्षा बस स्टँडवर रात्र काढावी. जेवण वगैरे झाल्यावर स्टँडवर जाऊन रिकामा बाक पकडला. रात्रीच्या गाडीला गाड्या एक दोनच होत्या. त्या निघून जाईपर्यंत थोडी चहलपहल होती. नंतर आपल्याशिवाय कुणी बी नाही. नाही म्हणायला एक कुत्रं मुटकुळं करून निवांत झोपलं होतं. खिडकी बाबूसुद्धा खिडकी बंद करून बसला होता. जांभई देत बाकावर पसरायची तयारी करत होतो तर सदा येताना दिसला. अरे देवा, हा बी इथंच. तोंड फिरवून घेतलं तर सदानच पाठीवर हात ठेवला. आता काय पाहिजे याले? महादू, रागवू नको भावा. इकडे येताना बी बशीत काय बोलला नाहीस. अरे तुला किती समजावून सांगू मी काय तुझ्या विरुद्ध काय नाही केलं. ताताजींच्या मनामध्ये मी नाही भरवलं, सदा आपल्याला म्हणाला होता.
हे बय, आता या बोलण्यात अर्थ काही नाही. आपण त्याला उडवून लावलं. महादू, अरे ऐक, चल समोरच्या टपरीवर चहा पिऊ, मी सांगतो तुला सगळं. सदाने खूप विनवण्या करून आपल्याला तयार केलं होतं. स्टँडपासून तिथे चालत जाताना आपला सदाबरोबर खूप वाद झाला. शब्दाला शब्द भिडत गेले. आपलं टाळकं सटकलं. आपण त्याचे कॉलर धरून त्याला दोन लगावून दिल्या. ट्रकचा धडधडाट ऐकू येत होता. हीच संधी उत्तम होती. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. आपण त्याला जोरात धक्का दिला. तोल जाऊन तो बरोबर ट्रकच्या समोर, मात्र आधारासाठी त्याने आपला शर्ट पकडला. धाडधाड आवाज झाले. डोळ्यासमोर अंधेरी आली. त्यानंतर आठवतं ते हे हॉस्पिटल, टेबलावर पडलेला आपला देह आणि फक्त ही जाणीव, सुर्र सुर्र वरवर आणि लगेच वेगाने भुर्र भुर्र खाली खाली. किती वेळ आपण लोंबकळतो आहोत कोण जाणे. एखाद्या झुल्यात एकसारखे वर खाली करत पापण्या अशा जड झालेल्या होत्या की जणू चिकटूनच बसल्या असाव्यात. मध्येच डोळे उघडल्यासारखे वाटले, पण लगेच मिटले गेले. सुर्र सुर्र वरवर आणि लगेच वेगाने भुर्र भुर्र खाली खाली चालूच होतं. त्या भिंगरीसारख्या लयीनी मळमळ सुटली. कडुशार लोट उन्मळून बाहेर येते की काय असं वाटू लागलं. ते जहर बाहेर टाकायला घशातले स्नायू ताणले गेले, पण घसा कोरडा पडलेला. आत अडकलेला कडकट चवीचा कडवट चवीचा थेंब देखील बाहेर पडू शकला नाही. घशाची कोरड जाणवून आपण सहजपणे घशावरून हात फिरवला, पण काय आश्चर्य, हात सरळ आतमध्ये गेला. डिगाचे पाट लावून चिकटलेल्या डोळ्यांनी आपण भांबावून पाहिलं. आपले हात देखील नव्हते. होती फक्त घशावरून हात फिरवल्याची जाणीव. हे काय चाललंय? गरमागरम चहा प्यायचा म्हणून आपण निघालो होतो ना? डोळे मिटले असतानाच समोरून सदा लगबगीने कुठेतरी जात असल्याचा मला भास झाला. अरे च्या, हा सुद्धा इथेच आहे की? पण मला हे काय झालंय? डोळे उघडत नाहीत. बहुधा तापाने ग्लानी आली असावी. तशाही मोठ्या कष्टाने सदाला विचारलं, सदा, मला सोडून कुठे निघालास? आपले शब्द एखाद्या खोल गुहेतून आल्यासारखे वाटले. उत्तर अपेक्षित नव्हतं. काय दैव आहे, ज्याचं तोंड देखील पाहण्याची इच्छा नव्हती त्याच्याशीच बोलावं लागतं. बहुधा हा न बोलता तसाच निघून जाणार. पण सदा थांबला. आपल्याकडे रोखून पाहत म्हणाला, झालं ना तुझ्या मनासारखं, भांडण मिटलं. आपण दोघेही ते सगळेच सोडून गेलो आहोत. अरे काय बोलतोयस? आधीच मी खूप त्रासलोय, बहुधा ताप देखील असावा. मी तुला ट्रक पुढे ढकललं नाही, मी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न करत होतो. तूच मला शर्ट धरून ओढलंस. आपण बोलून गेलो खरं, पण लगेच चूक लक्षात आली. मी सदाला ढकललं तर होतं, पण आत्ता तो तसं म्हणालाच नव्हता. त्याने फक्त झालं ना तुझ्या मनासारखं एवढंच विचारलं. त्यावरून आपणच सगळं उघड केलं.
महादू, अरे मी कुठे म्हणतोय की तू मला ढकललं? माझा भाऊ माझ्याशी कितीही भांडला तरी मला ट्रक पुढे ढकलणार नाही. अचानक ट्रक येताना पाहिला तेव्हा घाबरून माझाच पाय घसरला आणि मी ट्रकखाली आलो. बहुधा माझ्या हातात तुझा शर्ट आला असेल, मला काही आठवत नाही. तो केवळ अपघात होता. आपल्याला यावर काय बोलावं कळेना तरी उसना अवसान आणून आणून आपण सदावरच ओरडलो. असल्या खोट्या नाट्या गोष्टींना मी फसणार नाही. तुझ्यामुळेच मी इथे अडकलो. जर तू हे खरं बोलत असशील तर तूच मला या गटांगळ्यातून सोडव. महादू, अरे कसं सांगू तुला? तुला यातून सोडवणं मलाही नाही जमायचं. मी फक्त माझी शेवटची इच्छा सांगायला आलोय की तू माझ्या विरुद्ध असेल ते मनातलं काढून टाक. माझी काहीच चूक नाही आहे. जन्मभर गैरसमज वागवलेस, निदान आता शेवटी तरी मला तो भार नको आहे. आणि माझ्याकडे आता जास्त वेळ नाही. मला क्षमा कर. मला गेलं पाहिजे. ते खोळंबलेत. आपल्याला असहाय्य अवस्थेत सोडून सदा लगाबगा गेला देखील. आणि हे वर खाली लोंबकळणं पुन्हा सुरू झालं. प्रत्येक वेळी पोट्यात धक्का. हे कसले धक्के? मिटलेल्या डोळ्यांना आणखी एक जण बाजूला वर खाली झुलताना दिसला. अरे थांबा, हे काय चालू आहे? आपण बाजूच्याला विचारलं. तू गेलायस, बाजूचा वर उसळताना म्हणाला. गेला म्हणजे? तुला ट्रकने उडवलं म्हणजे मी त्यामुळे मेलो? तसं म्हणता येईल. पण हे वर खाली झोके हे काय चालू आहे? मला सांग, तुझी काही इच्छा, राग, लोभ काही राहिलं होतं का? म्हणजे काय म्हणायचंय तुला? आपण रागावून विचारलं. नाही, तू सांगितलं नाहीस तरी कळतंय मला. तुझंही माझ्यासारखंच आहे. तुला माझ्या भावावर तुला तुझ्या भावावर सूड उगवायचा आहे. तुझी भूत योनी पक्की. तो खदाखदा हसला. म्हणजे तू पण भूत आहेस? मला मरून वर्ष झालं असेल, पण मी इथेच पिंपळावर असतो. म्हणजे भूतच ना? मी व्यभिचारी बायकोवर सूड उगवण्यासाठी मागे राहिलो होतो, ते काही जमलं नाही म्हणून मी लटकलो. तुझे देखील असंच होऊ शकेल. तुला कुणावर सूड उगवायचं असेल तर लवकर उगवून घे. आचराटासारखं बोलू नकोस. मला तापाने ग्लानी आली आहे म्हणून, नाहीतर मी माझ्या घरी जाणार होतो. काहीतरीच काय, तू कुठेही जाणार नाहीस, निदान अजून तरी नाही. म्हणजे? म्हणजे मरताना तुझ्या मनात ज्या कुणाविषयी सूड भावना किंवा द्वेष होता त्याला धडवल्या धडा शिकवल्यानंतरच तुझी सुटका होईल. खदखदा हसत लोंबकळणारा शेजारी म्हणाला. मग माझा मोठा भाऊ मगा इथून गेला, तो कुठे गेला? तू त्याला ढकललं की नाही हे मला माहीत नाही, पण आत्ताचं तुमचं बोलणं मी ऐकलं. मला वाटतं तुझा भाऊ सुटला, तो गेला त्याच्या क्रियाकर्माला. काय काहीतरीच बोलतोस? जाऊ दे, बस इथे लोंबकळत. हे बघ, मला समजेल असं बोल.
मृत्यूनंतर आत्मा शरीरातून बाहेर पडतो, पण शरीरालाच बांधलेला असतो. क्रियाकर्म झाल्यावर की इतर कारणांनी शरीर नष्ट झाल्यावरच शरीराला जोडलेलं ब बंधन मोकळं होतं. माणसांची काही प्रबळ इच्छा अपूर्ण राहिली नसेल तर तो पुढच्या प्रवासाला लागतो, परंतु एखादी प्रबळ इच्छा किंवा सुडाची भावना राहिली असेल तर शरीर नष्ट झाल्यानंतर तो भूतयोनीत जातो आणि भूतयोनीत असताना तो जिवंत माणसावर सूड उगवू शकतो किंवा त्याच्याकडून आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. बापरे, हे भयानक आहे. शेजारी भरारी घेऊन दूर जाऊ लागला. अरे अरे थांब, मग मी बावाला भावाला लगबगीने जाताना पाहिलं, त्याला भेटायचं आहे मला. ते आता शक्य नाही. तो केवळ तुला शेवटची इच्छा सांगून मुक्त व्हायला आला होता. त्याला क्रियाकर्मासाठी तडक जाणं आवश्यक होतं. सांगायचे ते सांगून गेला, सुटला देखील असेल. तुझे माहीत नाही. म्हणजे मी सुटणार नाही म्हणतोस? अरे काय बरळतोस? हे बघ, विश्वास नसेल तर राहिलं. मला आता पिंपळावर गेलं पाहिजे. मी सुटणार नाही म्हणजे? अरे टेबलावर कापून पडलेला तुझा मृतदेह केव्हा नातेवाईकांना सोपवला जाईल? केव्हा तुझं क्रियाकर्म होऊन तू सुटशील? तोपर्यंत भावाचा मृतदेह जाळलाही गेला असेल. तुझी सूड घेण्याची इच्छा राहून गेली. आता तुला भूतयोनीतच कायम राहावं लागणार. मग मी आता काय करू तूच सांग. तू आता काहीच करू शकत नाही. म्हणजे? तुला भावावर सूड घ्यायचा होता ना, पण भाऊ भाग्यवान, तो सुटला, गेला दूरच्या प्रवासाला. आता त्याच्यावरच्या रागाचा निचरा कसा करणार तू? बस तुझ्या शेतात कुढत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला छळत. त्याचाही कंटाळा आला की झाडावर लटक, नाही तर झोपा काढ. मी चाललो, इथे झुलून कंटाळा आलाय. पिंपळावर मोकळ्या हवेत बरं वाटेल. हवं तर तूही ये. सुर्र भरारी घेऊन तो गेला देखील. भयान शांततेत विखारी शब्दांची आवर्तने भोवती भणभणू लागली. बस तुझ्या शेतात कुढत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला छळत. त्याचाही कंटाळा आला की झाडांवर लटक, नाही तर झोपा काढ. आणखी एका विचाराने पोटात गोळा चालेसारखं झालं. पण भाऊ भाग्यवान, तो सुटला. या अनोळखी आत्म्याचे शब्द कानात गुंजत होते. म्हणजे सदाने आपला शर्ट धरून मुद्दाम आपल्याला ट्रक पुढे खेचलं नाही? त्याने खरंच आधारासाठी आपला शर्ट धरला होता? सदाचं मन खरंच साफ असेल म्हणून इथं न लटकता गेला दूरच्या प्रवासाला. आता त्याच्यावरच्या रागाचा निचरा कसा करणार आपण? सदा तर सुटला, गेला. आपण सूड उगवू शकण्यासाठी थांबला नाही. काय करावं? सदाऐवजी त्याची बायको, त्याचा मुलगा, एक एक दृश्य त्याच्या डोळ्यासमोर सरकू लागले.
आपल्या बायकोने जावेच्या अंगणात कचरा उपडा केला होता. सदाच्या बायकोने शांतपणे अंगण साफ केलं होतं. पुतण्या तर आपल्या घरी सतत यायचा, नंतर कुटुंबात विटुस वितुष्ट यायला लागलं तरी यायचा, यायला बघायचा. किती निरागस मुलगा. आपल्या बायकोला आवडायचं नाही म्हणून तिच्या नकळत पुतण्याकडे खाऊ पोहोचवायचा, आपण सुडासाठी त्यांना छळायचे ही कल्पनाही सहन करवत नाही. सदा जिवंत असता तर सगळा राग काढता आला असता. तो गेला. आठवणींच्या घावांची पीडा सहन करत शेतावरच्या चिडक्या कुत्र्यासारखं येणाऱ्या जाणाऱ्यांवर भुंकत चावे घेत वेळ काढायचा. काय गत झाली आपली? मातीच्या तुकड्याचा लोभ धरून काय अवस्था करून घेतली आहे? कधी न संपणाऱ्या प्रवासात कुत्र्याचे जीणं नशिबी आणलं. तशाही अवस्थेत सदावरचा द्वेष आणखीनच उफाळून काय येतोय? सदाने शेवटच्या क्षणी आपणही ट्रकसमोर यावं म्हणून ओढलं नव्हतं? सदाचं मन खरोखर साफ असेल? त्याच्या मनात आपल्याविषयी कोणतीच सुद्धा सुडाची भावना नसेल? तो लोंबकळत न राहता पुढच्या प्रवासाला गेला असेल का? काहीच समजत नाहीये. खाली आपल्या शरीराची चिरफाड सुरू आहे. एक तीव्र वेदना ऊर जाळत आहे. ती चिरफाडीची वेदना नाही, ती फक्त चरफड आहे. उशीर झालाय. उशीर? आता तर वेळच वेळ आहे. उशीर कसला? अरुण मनोहर यांची ही कथा आहे.